अक्कलकोट बस स्थानकाचे काम करताना विद्यार्थ्यांच्या सोयी सुविधांकडे दुर्लक्ष केले असून नगरपालिकेचा परवाना काढला नसल्याचं माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी सांगितलं.
अक्कलकोट शहराच्या वैभवात भर टाकणाऱ्या अक्कलकोट शहरातील भव्य बस स्थानकाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. त्यामुळे अक्कलकोट शहरात येणाऱ्या स्वामी भक्तांना आणि कर्नाटक आंध्र येथील व्यापारी वर्गाला मोठी सवलत होणार आहे, यात कोणतीच शंका नाही. परंतु या बसस्थानकाचा विस्तार करत असताना अक्कलकोट शहरवासियांच्या तथा विद्यार्थ्यांच्या सोयी सुविधांचा विचार न करताच बांधकाम रेटण्यात येत असून बांधकामासाठी लागणारा नगरपालिकेचा परवाना देखील काढण्यात आला नसल्याचं माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी सांगितलं. तर अक्कलकोटचा विकास नक्कीच व्हावा, त्यात कोणतंच दुमत नाही, परंतु विकासाच्या नावाखाली नागरिकांची गैरसोय कोणी अधिकारी आणि कर्मचारी करत असतील तर ते खपवून घेतलं जाणार नसल्याचं सिद्धाराम म्हेत्रे यांनी बोलताना सांगितलं.
महबूब तांबोळी यांनी उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाला याच्यासाठी बसले ते एस टी स्टँड जे काम चालू आहे त्याचं कंपाऊंड वॉल चालू आहे. तिथं कंपाऊंड वॉल ते पहिला तिकडे जायला रस्ता होता लोकांना वहिवाटी, पण जवळजवळ पन्नास साठ वर्षापासून तिथं रस्ता होता. त्या लोकांची एवढीच मागणी आहे की तिथले सगळे समाजाचे लोक आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, हे सगळे ईसाई, सगळे समाजाचे लोक आहेत तिथं, सगळे बौद्ध, ते लोकांना म्हणजे लेडीजना वगैरे बाजारला यायला जायला आणि एस टी स्टँडवर उतरून तिकडे जायला असं फेरी मारून जाण्यापेक्षा मधलं एक ते एक लोखंडाचं हे राऊंड करून मधलं चालत जायला का मोटरसायकल नाही की फोर व्हीलर नाही, मग चालत जायला रस्ता सोडवण्यासाठी त्यांची मागणी आहे. ते मागणी त्यांची रास्त आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे कंपाऊंड वॉलचं त्यांनी नगरपालिकेचं बांधकाम परवाना घेतला नाही, एस टी स्टँडचं इमारतीचं बांधकाम परवाना घेतलं नाही. आता त्यांनी माहिती अधिकाऱ्यामध्ये विचारलं आहे वैभव तांबोळीने की बाबा आपल्याकडील अक्कलकोट बस स्थानक इमारत व संरक्षक भिंत वाल कंपाऊंड बांधकाम परवाना आराखड्याची संचिका नक्कल मिळण्याबाबत असं विचारलं नगरपालिकेला. नगरपालिकेने स्पष्ट सांगितले, माहितीच्या अधिकारामध्ये उत्तर दिले, सदर विचारण्यात आलेली माहिती कार्यालयात उपलब्ध नाही. म्हणजे यांनी बांधकाम परवान्यासाठी कार्यालयाला हेच केले म्हणजे म्हणजे प्रस्ताव दाखल केले नाही. असंच बेकायदेशीर बांधकाम करले त्यांनी एस टी स्टँडचं आणि कंपाऊंड वॉलचं. म्हणजे किती ह्यांचं हे चाललेलं आहे. आणि तिथं लोकाला दमदाटी करते, येतं तिथं आलं तर बघा आम्ही तुमचं झोपड्या उद्ध्वस्त करू, असं करू, तसं करू म्हणून. मग आता आम्ही बोललो, आता ते आता उद्या परिवहन मंत्री साहेब येणार आहेत, त्यांना आम्ही भेटून सगळं निवेदन देणार आहे. आणि तिथं कंपाऊंड वॉल ठीक आहे असू दे, कंपाऊंड वॉल होत असलं तर आमचं काय म्हणणं नाही, निदान रीतसर परवानगी तर घेऊन नगरपालिका घेऊन पाहिले. आणि नगरपालिकेचे लोक कसं साला कोणतरी बांधकाम परवाना घेतलं नाही तर लगेच त्याचं घर पडायला येते. तर इथं काय त्यांच्या डोळ्यात का खुपतं का नगरपालिकेवाल्यांचं?
अक्कलकोट आगाराच्या पाठीमागे मोठी लोकवस्ती असून येथून श्री स्वामी समर्थ मंदिराकडे जाण्यासाठी शॉर्टकट म्हणून स्वामी भक्त, व्यापारी, विद्यार्थी तथा नागरिक या रस्त्याचा वापर मोठ्या प्रमाणात करतात. परंतु हा रस्ताच स्थानक प्रमुखांनी बंद केल्याने विद्यार्थी, भाविक, व्यापारी, प्रवासी आणि नागरिकांची मोठी हेळसांड होत असल्याने येथील सामाजिक कार्यकर्ते बुडन तांबोळी हे गेल्या दोन दिवसांपासून आमरण उपोषणास बसले आहेत. यावेळी शिवारस स्वामी तथा अक्कलकोट तालुका एमआयएमचे अध्यक्ष मौलाना इरफान दावन्ना, सामाजिक कार्यकर्ते मुबारक कोरबू यांनी बोलताना नागरिकांचे हित पाहता प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपली भूमिका बदलली पाहिजे आणि स्थानकाच्या दक्षिणेकडील मार्ग मोकळा करून द्यावा असं सांगितलं.
अक्कलकोट शहरात नवीन बसस्टँडच्या बांधकाम सुरू असताना कंपाऊंड वॉल बांधून संपूर्ण बसस्टँडला जे न कंपाऊंड वॉल बांधतायत, वॉल कंपाऊंड, तर पहिलेपासून जे दक्षिणे भागाला जाण्या येण्याकरता म्हणून जे मार्ग होतं ते तीन फुटाचा मार्ग सोडण्याकरता म्हणून त्यांनी बुडन तांबोळी यांनी जे उपोषणाला बसलेलं आहेत, त्यांनी फार दिवसापासून प्रयत्न करतायत सगळेजण. त्याच्याबरोबर आम्हीही देखील त्यांच्याबरोबर प्रयत्न केलेला आहे. सन्माननीय आमदार साहेबांशी बी चर्चा केलेली आहे आणि सन्माननीय बुडनदादांशी बी चर्चा झालेली आहे. पण त्यांनी देखील सांगितले त्यातलं मार्ग काढू म्हणून, परंतु बुडनबाई फार दिवसापासून प्रयत्न करतायत, त्याच्यामुळं त्यांनी उपोषणाला बसलेले आहे. त्या उपोषणाला आमचा पाठिंबा आहे.
और ये ज़बरदस्ती का रास्ता बंद किया गया है. ये रास्ता जल्द से जल्द लोगों के वास्ते, अक्कलकोट शहर वासियों के वास्ते खुला होना, इसके लिए हमारे अक्कलकोट शहर के समाज सेवक जनाब बुडन भाई तांबोड़ी ये अमर उपोषण पे बैठे हुए हैं यहाँ पर. और हम तमाम लोग, मैं ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से और बहुत सारे राजकीय पार्टियों ने भी इनका समर्थन किया है, हम इनको जाहिर पाठिंबा जाहिर करते हैं.
यावेळी बुडन तांबोळी यांनी केलेल्या या आमरण उपोषणाला अक्कलकोट शहरातील विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, विद्यार्थी, व्यापारी तथा सर्वसामान्य नागरिकांनी मोठा पाठिंबा दिला असून नागरिकांच्या सोयीसाठी प्रशासनाने देखील याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे असल्याचे बोलले जात आहे.